श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा उत्सवाचा हा सहावा दिवस आज होता. आज सहाव्या दिवशी सकाळी जी पालखीची Gram Pradakshina काढण्यात आली, या ग्रामप्रदक्षिणेमध्ये मुख्य आकर्षण ठरले नवचैतन्य हायस्कूल बिदाल या विद्यार्थ्यांनी Lezim पथकाच्या खेळाने. खरं तर सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं ते या लेझीम पथकाने. सेवानिवृत्त शिक्षक Hiralal Katkar आणि ढोलवादक Tatyasaheb Katkar Sir या दोघांनी या लेझीम पथकामध्ये खऱ्या अर्थाने रंगत आणलेली होती. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या मंदिरापासून सकाळी सुरू झालेली ही Gram Pradakshina पुन्हा मंदिरात येईपर्यंत या नवचैतन्य हायस्कूल विद्यार्थ्यांनी खरं तर लेझीम खेळण्यामध्ये एक वेगवेगळं आकर्षण लोकांना पाहावयास मिळालेले होते. आपण दृश्य पाहतोय ते नवचैतन्य हायस्कूलमधील विद्यार्थिनी लेझीम खेळत आहेत. Hiralal Katkar Sir त्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मुख्य भूमिका असते ती ढोलवादकाची. ती ढोलवादकाची भूमिका Tatyasaheb Katkar Sir यांनी पार पाडलेले आहे. खरं तर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांना या महोत्सवामध्ये सहभाग नोंदवता येतो. त्याचबरोबर या लेझीम पथकाबरोबरच भजनी मंडळे यामध्ये सहभागी झालेले होते. आपण दृश्य पाहतोय ते गोंदवले बसस्थानकासमोर Palkhi Sohala आल्यानंतर या विद्यार्थ्यांनी खरे रंगत आणले लेझीम खेळण्यामध्ये. सर्व विद्यार्थिनी आहेत. त्याचबरोबर राम, लक्ष्मण, सीता यांची भूमिका यावेळी विद्यार्थिनींनी केलेली होती. आपण दृश्य पहिल्यांदाच ते पाहिलेले आहे. आज सहावा दिवस असल्यामुळे भाविकांची संख्या महाराजांचं दर्शन घेण्यासाठी वाढू लागलेले आहेच. Sanai Choughada हत्ती, Sanai Choughada आणि घोडे असे ही Palkhi Sohala हा दिमाखात मंदिराकडे निघालेला होता. आपण दृश्य पाहतोय ते भजनी मंडळ पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. थोरल्या मंदिरापासून पुन्हा एकदा हा सामान्य मंदिराकडे Palkhi Sohala निघालेला आहे. पालखीचं दर्शन भाविक घेताना आपल्याला हे दृश्य पाहावयास मिळत आहे.
हा नियमित पालखी Gram Pradakshina असते आणि गावकरी आणि गोंदवले पंचक्रोशीतील हजारो भाविक यावेळी मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. खरं जे तरुणाईंची पण सेवा आपल्याला पाहावयास मिळत आहेत, ते पाठ मांडत आहेत. खरं तर हा एक वेगळं पण या तरुणांचं पाहावयास मिळालेलं आहे. दररोज ही सेवा पार पाडत असतात. आपल्याला नवीन चांदीचा रथ यावेळेला पाहावयास मिळत आहे. महाराजांची प्रतिमा या रथामध्ये ठेवलेली आहे आणि भाविक मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात. श्रीराम जयराम जय जयरामचा हा जप आपल्याला ऐकावयास मिळत असतो. महिलांची संख्याही मोठ्या प्रमाणात यावेळी दिसत आहे आपल्याला. थोरल्या राम मंदिराकडून हा Palkhi Sohala आता मंदिराकडे, समाधी मंदिराकडे निघालेला आहे. श्रीराम जयराम जय जयरामच्या नामघोषात हा Palkhi Sohala आता समाधी मंदिर परिसरात निघालेला आहे. आपण दृश्य पाहतो ते भाविक मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर दर्शन घेताना आपण गर्दी पाहतोय, भाविकांची संख्या वाढलेली आहे. आपल्याला चांदीचा रथ पण यामध्ये दिसत आहे. महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहेत आणि तरुणांची संख्या आपण बघतोय. पाट उचलण्याचं काम तरुणाई करत असतात, पुढे ठेवत असतात आणि पाठीमागे घेत असतात. आता थेट मंदिरात आलेलो आहोत आणि आपल्याला जे दृश्य पाहावयास मिळत आहे ते नवचैतन्य हायस्कूल विद्यार्थिनी लेझीम खेळत आहेत. Hiralal Katkar Sir त्यांच्यासोबत आहेत. हलगीच्या निनादात, ढोलाच्या वाद्यामध्ये विद्यार्थी लेझीम खेळण्यामध्ये तल्लीन झालेले आहेत.
नवचैतन्य हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझीम नृत्य सादर केल्यानंतर आता थेट आपण मंदिरात आलेलो आहोत. संबंधित मंदिरातील हे दृश्य आहे आणि Palkhi Sohala येत आहेत. पालखी सोहळ्याबरोबर भजनी मंडळे आहेत आणि भजनी सर्व नामघोषामध्ये आणि नाचण्यामध्ये दंग झालेले आपण दृश्य पाहतोय. श्रीराम जय राम जय जय रामचा हा मंत्र आहे आणि हा Palkhi Sohala पुन्हा आता मंदिरात आलेला आहे. आज पालखी सोहळ्याचा 6वा दिवस आहे. नित्यनियमाने जे कार्यक्रम असतात धार्मिक ते सर्व कार्यक्रम झालेले आहेत. आपण दृश्य पाहतोय ते तरुणाई सुद्धा पाठ ठेवण्यामध्ये आणि पुढं ठेवण्यामागे आणि पाठीमागे ठेवण्यामध्ये दंग झालेले आहेत. खरं तर हा तरुणांचा एक आदर्श इतर तरुणांना घेण्यासारखा आहे. सकाळपासून ही तरुणाई या कामामध्ये दंग झालेले असतात. नियमित सेवा ही ते करावयास मिळत आहे असे हे तरुण सांगत आहेत. आपण दृश्य पाहतोय हे समाधी मंदिरात आलेलो आहोत आणि Palkhi Sohala हा पुन्हा मंदिरात आलेला आहे. <coughs> भाविकांची गर्दी <coughs> दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ब्रह्मानंद मंडप हे गर्दीने भरून जात आहे. पुन्हा एकदा आपण आता या नवचैतन्य हायस्कूलच्या विद्यार्थिनींचा लेझीम खेळ पाहत आहोत. खरं तर अतिशय मुलांनी हे रंगतदार खेळ खेळलेला आहे. Hiralal Katkar सरांनी चा सहभाग आणि ढोलवादक ज्यांनी भूमिका पार पाडली ते तात्यासाहेब कट्टे सर आहेत. खरं तर सेवानिवृत्त शिक्षकांनी ही सेवा चांगली प्रकारे केलेली आहे. त्यांना सर्वजण धन्यवाद देत आहेत. पुन्हा एकदा आपण चांदीच्या रथामध्ये महाराजांची प्रतिमा आहे, त्या प्रतिमेचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला मिळालेलं आहे.